नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
संभाजी ब्रिगेडचा प्रदेशाध्यक्ष आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की 22 ऑगस्ट 2024ला संभाजी ब्रिगेडचं राज्य अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे, विष्णुदास भावे हॉल, वाशी, नवी मुंबई, ठाणे जिल्हा या ठिकाणी. तरी या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने आकर्षण आहे, उद्घाटक सयाजी शिंदे हे अत्यंत प्रसिद्ध कलाकार आहेत, अमोल कोल्हे आहेत, निखिल चव्हाण आहेत, रोहित पवार आहेत. त्यानंतर त्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते सायंकाळच्या सत्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज हे नुकतेच नवनिर्वाचित खासदार झाले, त्यांचा सत्कार आहे आणि विजयसिंह मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री त्यांचा सत्कार आहे. आज शाही सत्कार होणार आहे. त्याचबरोबर राजेंद्र पवार, सतीश मगर आणि विलास शिंदे यांनी शेतीसाठी केलेले योगदान आणि त्यांनी केलेलं काम लक्षात घेता त्यांना विश्वभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.